विष्णुपंतांची हजेरी मांडली. एकदा स्वामी टोळांच्या घरी ओटीवर बसले होते. टोळ मागील दारी आंघोळ करीत होते. आंघोळ करता करता ते मित्राशी बोलत होते. बोलता बोलता ते म्हणाले, स्वामी कोणाकडेही जेवतात. त्यांना आपल्या पंक्तीला बसवू नये. त्यांचं ताट वेगळं ठेवावं. असे म्हणून टोळ ओटीवर आले. तेवढ्यात स्वामी गरजले, तुझ्या मनात भेदभाव आहे. मी तुझ्याकडे जेवणार नाही. असे म्हणून स्वामी रागाने निघून गेले. टोळांना पश्चात्ताप झाला. ते स्वामींकडे गेले. त्यांनी स्वामींची क्षमा मागितली. टोळांनी असेच एकदा स्वामींना जेवायला बोलावले. स्वामी आले. टोळांनी त्यांची यथासांग पूजा केली. जेवायला वाढले. पण स्वामी जेवेनात. दहा वाजून गेले तरी स्वामींनी अन्नाला हात लावला नाही. चिंतोपंतांचा मुलगा विष्णुपंत सोलापूरच्या कलेक्टर कचेरीत होता. कचेरीत उशीर झाला तर अधिकारी रागावणार होते. पण स्वामी जेवेनात म्हणून विष्णुपंतही जेवेना. पुष्कळ वेळ गेला. शेवटी अकरा वाजता स्वामी जेवू लागले. विष्णुपंतानेही नंतर लगबगीने जेवण उरकले नि तो कचेरीत गेला. कचेरीत गेल्यावर विष्णुपंत वरिष्ठ कारकुनाकडे गेला. उशीर झाल्याबद्दल त्याने माफी मागितली. तेव्हा वरिष्ठ कारकुनाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तुम्ही तर आज माझ्याही अगोदर आलात, मग माफी कशाची मागता? असं म्हणून वरिष्ठ कारकुनाने विष्णुपंतांना हजेरी बुक दाखवले. त्यात विष्णुपंतांची हजेरी मांडलेली होती. विष्णुपंताला आश्चर्याचा धक्का बसला. त्याला कळून चुकले, ही स्वामींचीच लीला. त्याने मनातल्या मनात स्वामींचे आभार मानले. श्री स्वामी समर्थ.